Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्हिडिओ हा रक्षाबंधन निमित्त असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत.
मला एकट्याला बसायचं आहे.
जाऊ त्याची होऊ दे आरती, मग तुम्ही बसा.
ए हा, तुम्ही साईडला व्हा. टिकटा टिकटा लावणार टिकटा.
नको लावू त्याला. आता छोट्यांची चालू आहे सध्या. आता पहिला रिदूला, रिदू रडतोय म्हणून रिदूची पहिला रक्षाबंधन करून घेते. शुभ्रा.
मस्त, छान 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 छान.
राख्या सर्व चिवणीच बनवलेल्या आहेत.
अरे वा, भारी ग. हा, दादा दादा बघ कशा
आर चला गे.
ते बोललं ना टिकटा नको लावू म्हणून तिने ओवाळली.
लायसन तर बाहेर.
फक्त तांदूळ आहेत ना त्याच्या डोक्यात जा, दोन पावलं पुढे जा. हा, बस. आता राखी घे. राखी घे. आता राखी
आईनी पण बनवले ना स्वतः राखी?
हो, तिने पण स्वतः बनवली. चला.
ए छान छान.
थोडी पुढे घ्यायची.
बोललाच कशाला?
हा, राहू दे, घे चला. असं लावा लावा.
ए मस्त.
हा, घे लावतो. मी बांधतो नंतर, हा?
झोपला का बांधतो?
झोपला का बांधतो, हा? ठीक आहे, चल ओवाळ ओवाळ.
घे, ओवाळून कर त्याला.
बापरे, एवढा मोठा झाला पोरगा माझा, खांद्यावर हात ठेवायला लागला.
ठीक आहे, टाक. घ्या, टाका.
तुमचा आणि त्याचा काढा.
इकडे घे. सेम पैसे येतात ते आणि
दोन दोन
ए, तुमच्याकडे शंभरची नोट असेल ना?
यांचा फोटोशूट चालू आहे.
फिफ्टी फिफ्टी हंड्रेड होतात पण.
हो.
शी सोनू, नो.
की नाही पण ते काय आहे?
नो बाबू, त्याला नो बोलला का तो करतो.
एक नोट द्यायची. हे घे, हे घे. दीदीची पण सेम नोट, तुझी पण.
Same note.
छान रे, छान छान आहे.
Okay done.
चला उतरा हा बाबू.
दीदी
वा वा वा.
ठीक आहे.
ए, ह्यांचा चौघांचा फोटो काढा आणि त्या बहिणींचा दोन चोख काढा, नाही तर तो पण नाही भेटायचा.
हा, म्हणूनच बोलते.
हे काय स्टॉप करू.
चला बसा बसा बसा.
एंटरटेनमेंट यांना बसवण्यासाठी यांची एंटरटेनमेंटची ते बघा सगळे एंटरटेन करताय आणि ह्यांचे फोटो
ए ए
गांधी चौका कलरला.
काढून घेतलेले. काढलेत फोटो बाळान,
हे शेपूट दिसते.
काढले. चला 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 चला.
काढले काढले ए काढले फोटो.
ए दादा, चला तुला घेऊन बसते.
आता रक्षूची रक्षूची चालले रक्षाबंधन.
आबा का बाबाचा डबा आणि
रक्षू के डैडी आएंगे तो पैसे देंगे
किधर
हॅलो
उनको मांगने के लिए.
ओहो, हा आता ओवाळणी कर.
हॅलो, हा बोल.
लक्ष्मीला पैसे द्या.
तांदूळ. अरे किती.
अच्छा.
ओके या.
टपला कुठे आपला?
तांदूळ हे बघ सानू, डोक्यावर तांदूळ टाक त्याच्या.
अरे हा हा, मस्त मस्त.
हा
आई राखी द्या, राखी बांधा, राखी बांधा, राखी बांधा रे, राखी बांधा रे.
दीदी मध्ये बोट ठेव. हा आतूच्या बोटावर गाठ मार.
त्या बोटावरच बांधा.
रक्षू, ए रक्षू,
लक्ष्मी शंभो
हा, अजून एक बांध.
दादा
दादा
दे दे दे, हे घे.
त्याला नंतर सोडायलाच लागेल ना, जास्त नको घट्ट बांध.
ए,
हे बघ आता.
ए
घे घे घे, तुला पण काय घे, आ- काकी घे पैसे.
मी विसरले.
आ आ आया आया, मज्जा मज्जा.
कधी कामाला लागते काय माहित आहे.
कामाला लागायला ठेवताय. अय्या.
चालू गुलाबजाम नाही दिलेत पोरांना.
नाही यांना एक ही पण भावंड लाईन मध्ये बसली.
भावांना भावांना
हम्म, बरोबर बोललीस, मला लक्षात नव्हतं.
ठीक आहे, माहिती आहे ते असतात ते.
बघ तर मगाशी लाईन मध्ये होते तशीच तिकडूनच सिक्वेन्स लावली.
आणि यांना अवॉर्ड भेटेल, त्यांना भेटतात ते अवॉर्ड होतं ना.
अरे याच्या पहिले अर्धे करून घ्या, बांधून घ्या आणि नंतर गिफ्ट बिफ्ट घ्या डायरेक्ट.
हा, याला पहिले बांधून दिली का, पोरं लहान आहेत ना.
लेना देना सगळं.
आया शौर्याच्या राख्या.
शौर्यचा पूर्ण हात भरलाय स्कूल मधून,
सिद्धूचे सिद्धूचे पैसे
बारा.
चौदा स्कूल मधल्या.
नऊ रुपये आहेत.
चौदा बहिणी आहेत बाई.
बघ शौर्य, प्रत्येक वर्षाला गिफ्ट.
एकदम गाठ घट्ट नको मारू.
पैसे मोठी
थांब, त्याला तिला ओवाळू दे आधी. ओवाळ त्याला, हे भरव, खाऊ भरव, साखर भरव त्याला.
पैसे मारते. माप दे माप.
दिवा बघा फक्त.
परत बाबा.
अ, झालं. हा
कशा ठेवलेत बघ कशा.
मग तिला दे ते चॉकलेट आणलंस ना.
ते बघ त्याच्यात. चला, हे तुला, हे मला. येस, मज्जाच मजा.
मला मलाच भेटणार आहे हे रिटर्न.
जा.
अरे बापरे, काय दिले
घे, बाकीच्यांची कर चल.
त्यांनी एवढे पैसे टाकले, प्रत्येकाचे वेगळे ठेवले.
बाबू? तुझे घेतले ना तू? बाबूने ठेवले.
हा, माप दिले, माप दिले.
ए बाबू चॉकलेट खातोय.
सगळे ते बाबांचे बा, बाबांनाच भेटणार आहे. गिफ्ट डान्स कराल काय?
दिव्याचीच भीती वाटते.
लय टाक.
हा दे.
ई
तो चमचा छोटा घ्यायला
तो कुठे गेला सोनूचा?
याला
खाली
बरा झाला बोलते.
तरी चालायचं.
देवीचे
नाही, तो लहान आहे सांगतो.
तो बांधेल होता मा- काका रात्री बांधेल, झोपला का बांधेल?
मी आधी झोपला.
फोटो टाका.
त्यानंतर या माझ्याकडे मी देते.
त्याला त्याला तेव्हा तेव्हा कळेल ना.
अरे सांगू, तो लहान आहे.
ते तुझ्याकडून बांधूनच घे.
काय, तो लहान आहे.
काय झालं काय झालं?
त्याने माझी राखी बांधली नाही.
<laughs>
चोर.
त्यांनी पण काय सांगू, साईची पहिली होती म्हणून त्यांनी पटकन बांधून घेतली. नंतर त्याला वाटलं हे काय आहे.
हा, असं झालं.
हा,
ते लागला त्याच्या.
आता श- शौर्य दादा बघ दिल दे.
माझ्या आया अगदी परफेक्ट टीका लागलाय.
सानू तो कुठे आहे?
सानूचा बघ इथं, सानूच्या इथं आरती व्हायची आहे.
हा, राखी बांध आणि मग ओवाळणी.
सानूची व्हायची आरती.
हे गिफ्ट आधीच दिले काय?
कोणी नाही, हिच्या हिनी हिला दिलंय.
हा, त्या त्या अंगठ्या आधीच दिल्या तिने.
अगं हे अंगठ्या घेतल्या तिने. हो, अंगठ्या पण घातल्या.
हो, आमच्या मम्मी तिथे ठेवले.
आ, कोणी चिवून आणल्या अंगठ्या?
पेन.
चिवताईने अंगठ्या आणल्या बाबू. हे घे, चिवताईने अंगठ्या आणल्या.
ओवाळणी दे. अरे
आरू the less ना पैसे?
ओवाळणी देईपर्यंत त्यातून हे घे ना, गुलाबजाम घे ना त्यातून.
काकी रक्षितची नाही, ती मला वाटते तुझ्या बाबूची पडले.
बाबूला निळी घातली.
ते बॉल आण.
तांदूळ हे कर. हा, टीका लाव, टीका लाव, पहिला टीका लाव. सॉरी. हा लाव. हा बस.
हा, आणि तांदूळ लाव.
हा, आणि आता तांदूळ हे कर.
तांदूळ घे जा नाही तर.
हा हा घे, टीका लाव.
दुसऱ्या हा.
पहिला टीका लाव, टीका लाव. आरती सगळ्या शेवटी ओवाळायची बाळा.
हे नाही, हिचीच राखी आहे, हिचीच आहे, त्यांच्या ह्याचा नाही.
बोलवते.
तुझा नाही.
अरे मला तर पहिल्यांदा तुझ्या आजारी झाली.
आता ह्याच्या पण टीका लावून घे.
काय युट्यूब मध्ये
लाव टीका.
ही दोघं कशी अं, हे लहान आहेत ना, यांना काही हे नाही एवढं.
हा, डोक्यावर तांदूळ टाक.
माहित नाही.
ठीक आहे, आता ये, चल. आता हे घे, आरती दे इकडे. ठीक आहे, दादाला राखी बांध.
नाही, पण त्याला
पण आता
पहिले राखी बांध.
एक टाइम जेवतच नाही.
सगळा भरवायचा आहे, सांगते तुला.
पहिल्यासारखं नाही खात. डबल होईल त्याच्यापेक्षा.
आता खाणार डबल होईल.
बा बा बा.
बाबा आहे, बाबा आहे.
अरे असा हात उलटा कर. हा
होईल ना.
तुझ्या बांगड्या
ओके. हा बरोबर त्यांनी.
म्हणजे
येस.
हे काय खायचा नाही.
पुढे लाव.
तिथे गेले ना रक्षण. शी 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 रक्षण.
क्षिती थोडीशी तिला बॅट बांधायला हेल्प कर.
नो.
झाली ती बघ राखी बघ.
आता बोट काढा.
लक्ष आहे गे.
हे देवा, लगेच नाही काढते.
बसला तशी त्याची बसल्या आता बघ कंटाळा पोरांचा.
आता आता सेम असं
आता
आणि थर्डी हे किती
हेल्प ते बरोबर. नंतर ती आपण
पडत एवढ्या दिवसांनी आज पडला तर वेळच नाही.
चला आता तिकडची ही घे दादाची. हा हे अशी बांधायची.
काय रे लक्ष्मणापासूनच देत नाही.
बांध. अशी सेम गाठ बांध, घट्ट बांध.
राखी के कलाई पे प्यार बांधा है, प्यार की कलाई बांधा है.
बाहेर घट्ट कर. हा, ओके ओके डन. हे घे आता सगळ्यांना ओवाळणी कर, पकड.
आता मस्त बसलेला.
आता सगळ्यांना ओवाळ, बोट भरव, बोट भरव, बोट भरव, बोट भरव.
बहना ने भाई की कलाई पे
हा भरव.
खेळत होता बॉल.
प्यार बांधा है.
हा मोठा केलाय, टाक टाक तोंडात. हा आणि ओवाळणी कर. हा आता त्याला पण भरव आणि मग ओवाळणी कर. हा कर, टाक टाक, जाणार आहे तोंडात बोट.
हा टाक टाक तोंडात. आ.
यांचं कुठं
काय केलंय?
हा घे, ओवाळ ओवाळ.
गाणं कंचं बघ, रक्षाबंधनचा
हा मी करते. ओवाळ.
बहना ने राखी के कलाई से प्यार
हा
अरे ओवाळणी दे तिची.
बांधा है.
हा गुलाबजाम भरव, गुलाबजाम.
मग मला मला काय करायला
हा भरव, तोंडात टाक. आता ओवाळणी कर.
हो?
हा दादा ठेव ओवाळणी.
आता बघू शकतो.
ओके.
माझं समजतच नाही मला, तो करते.
हा द्या आता इकडे द्या.
अच्छा कर कर.
मला तर ते
मला मला टॅग करा.
ते घे.
कुठे गेलते? ऑफिसला गेलते.
हा ओके.
बघायचंय मला.
अय, तिने स्वतःहून चॉईस केला गिफ्ट या वेळेला.
हो
बाबांना घेऊन गेली सकाळी माझ्या भावंडांना गिफ्ट. आणि ए राखी पण तिच्या चॉईसची आहे.
बाबा.
मस्त आहे.
राखी बोलते मी चॉईस करणार, ते करणार, मला गिफ्ट पाहिजे. गेले त्या घे त्या येत असते दरवर्षी स्पायडरमॅन ह्याव त्या
गुलाबजाम.
ए ही तिनेच बनवली.
दादा तू कधीपासून एवढा पेंटिंग करायला लागला?
हा याच्यात आहे.
पेंटिंग आहे का दोघांच्या?
आता दोन बहिणींची रक्षाबंधन चालू आहे.
दे ती पिशवी दे. हा दे मी करते ते.
आम्ही पाच जणींनीच एकमेकींना बांधले असते मग.
आता राखी बांध.
हो दोन मिनटं, गाणं सॉन्ग प्ले नको,
एकदम घट्ट नको असू. सानू तिथे मगाशी बोट ठेवलं तसं ठेव. हम्म चालेल,
त्यांना सांगते मी.
हरकत नाहीये.
म्हणजे मग ती राखी घ्यायची म्हणजे का आ- हा- हे असते ना,
ओके.
तेव्हा तू करशील ना सानू, तेव्हा तू तुझं ते गिफ्ट. हं? बस आता सा शुभ्रा.
आर्मी होती काय करशील दीदीच्या कुंकू लाव सुका.
कुंकू लाव. हा बस.
आपल्याला स्टँड घ्यायलाच लागेल, म्हणजे दोन दोन शूट करता येईल.
आणि हे घे. हा, आणि असं फक्त टाक बोट. ओके. हा, आता ही घे, ही राखी बांध. ए लेफ्टी, राईट राईट, उलटी उलटी उलटी, अच्छी अच्छी.
सगळ्या राख्या जर आण सानूनी सानूच्या चॉईस केल्यात भावंडांना.
तू पण बोट ठेव, म्हणजे तिला पण गाठ मारायला बरं पडेल. फोन का माझा फोन वाजतोय? फिकर कॉन्शियस पकडा आता आरती. ओके, दे, घे दे.
ओके चल. मस्तपैकी छोट्यांचा मोठ्यांचा रक्षाबंधन सेलिब्रेशन झालाय, खूप मस्त वाटलं आणि मस्त अशी मज्जा आली. सगळ्या बहिणी आल्या, खूप मज्जा केली. तर आता आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.